नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सिद्ध झालेलं असतं की हीच पार्वती आहे. त्यामुळे आता लगेचच सुमित्रा चिडते आणि ती म्हणते, तुम्ही हिचं काय सगळं ऐकता आहे, ही या घरामध्ये शिरली, आज माझ्या किचनमध्ये सुद्धा ही शिरेल, तुम्हाला समजत नाही का? तेव्हा मात्र आता खोटी पार्वती म्हणू लागते की काय चाललं आहे सुमित्रे तुझं, माझं माझं माझं, हे घर माझं आहे, विसरलीस का? आणि हा मुलगा ऋषिकेश हा सुद्धा माझा आहे, हे पती नानासाहेब हे सुद्धा माझे आहे, मी तुला या घरामध्ये आणलं होतं, तू विसरली आहेस का सगळं? त्यानंतर मात्र आता सुमित्राला तिचं बोलणं ऐकून फारच विचित्र वाटत असतं, कारण ते काय जे ती बोललेली असते ते अगदी खरं असतं. हे घरसुद्धा पार्वतीचंच असतं, त्यामुळे आता सुमित्राचं इथं काहीच नाही हे मात्र पार्वती तिला दाखवून देते. त्यानंतर आता त्या दोघींच्या वादामध्ये इकडे घरामध्ये कोणालाच काही बोलता येत नाही, कारण पार्वती सगळं खरं बोलत असते आणि सुमित्राकडे बोलण्यासाठी काहीच नसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जानकी म्हणते, जरी खरं खोटं आपण करू शकत असलो तरी अशी कुठली तरी खूण असेल किंवा काहीतरी असेल ना की आपण त्यांना ओळखू शकतो. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं पण त्यांनी सिद्ध केलं आहे की त्याच पार्वती आहे, त्यामुळे आता तरीसुद्धा जानकी म्हणते नाही, तरी पण असं काहीतरी असेल. तेव्हा सुमित्रा म्हणते की नक्की काय म्हणायचं आहे तुला? तर तेव्हा नानासाहेब सांगतात की पार्वतीच्या डाव्या हातावर तीळ आहे, त्यामुळे आता सगळेजण पार्वतीचा हात बघायला जातात, तुमचा हात दाखवा असं मात्र नानासाहेब म्हणता. इकडे आता ऐश्वर्याला टेन्शन येतं, आता हिच्या हातावर कसा तीळ असणार? पण येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्वतीच्या हातावर तीळ सुद्धा असणार आहे, हे आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.